दोन दिवसापूर्वी सर्वपक्षीय प्रतिनिधी कराड आगार प्रमुखांना निवेदन देण्यासाठी गेले होते. एकतर कराड आगारामध्ये आज अस्वच्छतेचं प्रमाण वाढलेलं आहे, तळीरामांचा अड्डा झालेला आहे. दुसऱ्या बाजूला मुलींना आज पास मोफत मिळत नाहीत, बऱ्याच गावांच्या विद्यार्थ्यांची गैरसोय होत्या, एस टीची व्यवस्थित व्यवस्था नाही. असं असताना याचा सर्वांचा जाब विचारायला गेले असता तिथला मस्तावाला अधिकारी या सर्वपक्षीय नेत्यांना व्यक्तींना म्हणाला की तुम्हाला सरकारी कामात अडथळा म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल करीन. मला या अधिकाऱ्याला सांगायचं आहे, तू पण गुन्हा दाखल कर आणि तुझ्या विरोधात आम्ही सर्वपक्षीय तुम्हाला जोपर्यंत इथले इथला बस स्टँडचा परिसर स्वच्छ करता येत नाही, कराडसारखं आज राज्यात स्वच्छतेत एक नंबरचं आलेलं शहर, ह्याच्यात तुझ्या स्टँडमुळं जो काही या शहराचा नावलौकिक खराब होत आहे त्या त्यासाठी याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहात. त्यामुळे तुमची जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वपक्षीय मंडळी तीव्र आंदोलन करून तुम्हाला इथून घालवल्याशिवाय राहणार नाही.
काय झलक आहे तुमची सोमवारी? काय रस्ता रोको म्हणजे कशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने काय आंदोलन करणार त्याच्याबद्दल?
सुरुवातीला या एस टी स्टँडमध्ये बसून तिथं ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर सर्व प्रवाशांना विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन जर त्यांनी नाही केलं तर काळ्या फिती बांधून याच्या ऑफिसमध्ये आम्ही बसणार आहे. त्याच्यापुढे टप्प्याटप्प्यानं सर्वांना विचारात घेऊन जोपर्यंत यांची बदली होत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा.
ओके. कराड एस टी आगाराचे प्रमुख जे आहेत त्यांच्या मनमानी कारभाराविरोधात आज सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी नायब तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. जोपर्यंत त्याची बदली केली जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन टप्प्याटप्प्याने सोमवारपासून सुरू होणार असल्याची माहिती सर्वपक्षीय नेत्यांनी कराड वार्ता दिली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. एकंदरीत आगार प्रमुखांच्या या आंदोलनापुढे शासन झुकणार की आंदोलनकर्त्यांची माघार हे आता सोमवार झाल्यानंतर, आंदोलन झाल्यानंतर का त्याची बदली होणार हेच कळणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.